सर्वांना नमस्कार. P M G educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बावीस जुलैचे दिनविशेष पाहणार आहोत. तर यामधील जागतिक घटना, महत्त्वाच्या घटना आणि या दिवशी जन्म झालेले आणि मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर प्रथमतः बावीस जुलै हा दिवस जागतिक मेंदू दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस मेंदूच्या आरोग्याबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी आणि मेंदूशी संबंधित आजाराबद्दल लोकांना शिक्षित करण्यासाठी जगभर साजरा केला जातो. आता आपण बावीस जुलैला ज्या महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत त्यांची माहिती पाहणार आहोत. एकोणावीसशे आठ देशाचे दुर्दैव हा जहाल अग्रलेख लिहिल्याबद्दल लोकमान्य टिळकांना सहा वर्ष काळापाण्याची शिक्षा. एकोणीसशे एकतीस फर्ग्युसन महाविद्यालयाच्या ग्रंथालयात वासुदेव बळवंत गोगरे यांनी सर जॉन हॉडसन या मुंबई प्रांताच्या राज्यपालावर गोळ्या झाडल्या. हॉडसन वाचला. एकोणीसशे तेहतीस विली पोस्ट या वैमानिकाने सात दिवस अठरा तास एकोणपन्नास मिनिटे या विक्रमी वेळेत विमानातून पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण केली. एकोणीसशे बेचाळीस वॉर्सामधून ज्यूंना हद्दपार करणे सुरू झाले. एकोणीसशे चव्वेचाळीस पोलंडमध्ये कम्युनिस्ट राजवटीची सुरुवात झाली. एकोणीसशे शेहेचाळीस इर्गोनिया दहशतवादी संघटनेने जे जेरुसलेममधील ब्रिटिश मुख्यालयावर बॉम्ब हल्ला केला, त्यात नव्वद ठार. एकोणीसशे सत्याहत्तर जीन चीनचे नेते डेंग एकोणीसशे सत्याहत्तर चीनचे नेते डेंग क्सियाओपिंग पुन्हा सत्तेवर आले. एकोणीसशे त्र्याण्णव वेशभूषाकार भानू अथय्या यांना अमेरिकेतील Academy of Motion Picture Art and Science या संघटनेचे सदस्यत्व देण्यात आले. एकोणीसशे एक जागतिक जलतरण स्पर्धेत ऑस्ट्रेलियाचा जलतरणपटू इयान थॉर्प यांनी चारशे मीटर फ्रीस्टाईल शर्यत तीन मिनिटे आणि चाळीस पॉईंट सतरा सेकंदात जिंकली. एकोणावीसशे सत्तेचाळीस राष्ट्रीय ध्वजाचा स्वीकार. दोन हजार एकोणावीस चांद्रयान दोन इस्रो अंतराळयानाचे यशस्वी प्रक्षेपण, भारताची दुसरी चंद्रमोहीम सुरू. एकोणीसशे त्र्याऐंशी पोलंड तेरा डिसेंबर एकोणीसशे एक्क्याऐंशीला सुरू झालेला मार्शल लॉ अधिकृतपणे रद्द. अठराशे चौऱ्याण्णव पहिली मोटार शर्यत फ्रान्समध्ये पॅरिस आणि रोयन शहरादरम्यान झाली. अठराशे चौसष्ट अमेरिकन नागरी युद्ध, अटलांटाची लढाई. तर आपण आता बावीस जुलैला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहणार आहोत. अठराशे सत्त्याऐंशी जर्मन भौतिकशास्त्रज्ञ गुस्ताव लुडविग हर्ट्झ यांचा जन्म. अठराशे अठ्ठ्याण्णव शास्त्रीय गायक पंडित विनायकराव पटवर्धन यांचा जन्म.
एकोणावीसशे पंधरा भारतीय पाकिस्तानी राजकारणी आणि राजनयिक शैस्ता सोहरावर्दी इकामुल्ला यांचा जन्म. एकोणावीसशे तेवीस हिंदी चित्रपट पार्श्वगायक मुकेश चंद माथुर तथा मुकेश यांचा जन्म. एकोणावीसशे पंचवीस पत्रकार, महाराष्ट्र टाइम्सचे संपादक, लेखक गोविंद तळवलकर यांचा जन्म. एकोणीसशे सदोतीस मध्यमगती गोलंदाज वसंत रांजणे यांचा जन्म. एकोणीसशे सत्तर महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा जन्म. एकोणावीसशे ब्याण्णव अमेरिकन गायक व अभिनेत्री सेलेना गोमेज यांचा जन्म. एकोणीसशे पंच्याण्णव भारतीय पार्श्वगायक, संगीतकार, गीतकार अरमान मलिक यांचा जन्म. एकोणीसशे पंचावन्न अमेरिकन उद्योगपती आर जे कॉमन रेल रोड ग्रुपचे संस्थापक रिचर्ड जे कॉमन यांचा जन्म. एकोणीसशे एकतीस माल्टा देशाचे सहावे अध्यक्ष, वकील आणि राजकारणी गुइडो डी मार्को यांचा जन्म. एकोणीसशे तीस भारतीय अमेरिकन गणितज्ञ आणि शैक्षणिक श्रीराम शंकर अभ्यंकर यांचा जन्म. एकोणीसशे एकोणतीस भारतीय बिशप बेसिलियोस थॉमस यांचा जन्म. एकोणीसशे एकोणवीस न्यूझीलंडचे व्यावसायिक, टेट कम्युनिकेशन्सचे संस्थापक ॲगस टेट यांचा जन्म. अठराशे अठ्ठ्याऐंशी युक्रेनियन अमेरिकन बायोकेमिस्ट आणि सूक्ष्मजीवशास्त्रज्ञ, नोबेल पुरस्कार विजेते सेल्मन वॅक्समन यांचा जन्म. तर आता आपण बावीस जुलैला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहणार आहोत. पंधराशे चाळीस हंगेरीचा राजा जॉन झापोल्या यांचे निधन. अठराशे सव्वीस इटालियन खगोलशास्त्रज्ञ ज्युसेप्पे पियाझी यांचे निधन. एकोणावीसशे अठरा पहिल्या महायुद्धातील भारतीय पायलट इंदरलाल रॉय यांचे निधन. एकोणावीसशे चौऱ्याऐंशी साहित्यिक आणि प्रकाशक गजानन लक्ष्मण तथा ग ल ठोकळ यांचे निधन. एकोणावीसशे पंच्याण्णव इंग्लिश क्रिकेटपटू हॅरॉल्ड लारवूड यांचे निधन. दोन हजार तीन सद्दाम हुसेन यांचा मुलगा उदय हुसेन यांचे निधन. एकोणावीसशे बत्तीस कॅनेडियन अमेरिकन शोधक, रेडिओ टेलिफोनीचे सहसंशोधक रेगिनाल्ड फेसेनडेन यांचे निधन. तर अशा प्रकारे आपण आज या व्हिडिओमध्ये बावीस जुलैच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.